आणि एक महत्त्वाची बातमी, सांगलीच्या मिरजेत गुंडेवाडी इथे जवळपास शंभर वर्षांच्या जवळ असलेल्या वटवृक्षावर गावकऱ्यांनी चक्क गणरायाची मूर्ती बसवलेली आहे. पर्यावरणपूरक संदेश देण्याचा श्री हनुमान मंडळाचा मानस आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शरद सातपुतेंनी, आपण पाहूयात.
आता आहोत Sangali जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील गुंडेवाडी गावात. गुंडेवाडी गाव हे मिरज तालुक्यात असून हे ग्रामीण भागातलं गाव आहे. हे छोटंसं गाव आहे. ह्याची लोकसंख्या जवळपास पाच हजार एक लोकसंख्या आहे. या गावातील गावकऱ्यांनी चक्क वडाच्या झाडावर गणपती स्थापना केलेली आहे आणि हे वडाचं झाड जवळपास शतकाच्या जवळ गेलेलं हे झाड आहे. गेल्या पंधरा वर्षापासून ही गावकरी या ठिकाणी या वडाच्या झाडावर पर्यावरणाचा संदेश देत हा गणेश उत्सव साजरा करतात. आपण या अंबरो गावकऱ्यांच्यातल्या स सदस्य आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करूया. सर, हे नेमकं ह्याची सुरुवात कशी झाली आणि आपल्याला नेमका संदेश काय द्यायचा आहे यासाठी?
नमस्कार सर, मी गुंडेवाडी गावचा नागरिक आहे, अनिल कोकरे म्हणून. आमचा जय हनुमान गणेशोत्सव मंडळ झाडावरचा गणपती हा आमचा मंडळाचा हा उपक्रम, अनोखा उपक्रम दोन हजार नऊ साली आमच्या मनामध्ये कल्पना आली. अशी कल्पना गावचे नागरिक सुरेश सुतार आपल्यापाशी आहेत, त्यांच्या या सुप्त डोक्यातून ही कल्पना आली. त्यांना बसल्या ठिकाणी असं वाटलं की गावात होणाऱ्या झाडांची जे नासधूस आहे किंवा वृक्षतोड आहे किंवा त्याच्यामुळं या वृक्षतोडीमुळे होणारे जे ग्लोबल वॉर्मिंग असेल, पावसाची अनिश्चितता असेल किंवा अतिवृष्टी असेल, अशासारख्या ज्या ज्या असे अनेक हानी व्हायला लागल्यात पर्यावरणाची, यासाठी अनेक संदेश देण्यासाठी गुंडेवाडी ग्रामस्थांनी ही सुरेश सुतारनी कल्पना सुचवली की आपण पर्यावरणपूरक असा गणपती आपल्या गावामध्ये बसवूया आणि त्यालासुद्धा गावकऱ्यांनी दाद दिली आणि मंडळाच्या सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्यांनी सुद्धा होकार दिला आणि दोन हजार नऊ साली या श्रीची मूर्ती आम्ही झाडावरती, या जो वटवृक्ष आहे या वटवृक्षावरती स्त्रींची मूर्ती प्रतिष्ठापना केली आणि आज हे पंधरावं वर्ष आहे दोन हजार चोवीस. अतिशय सालाबादप्रमाणे उत्साहामध्ये जे पारंपरिक जे वाद्य आहेत त्याचप्रमाणे लेझिम असेल, लिंबू, अनेक स्पर्धा घेतल्या जातात, रांगोळी स्पर्धा, संगीत खुर्ची, व्याख्यानं आयोजित केली जातात, महाप्रसादसुद्धा आयोजित केले जातो. आणि अनोखा संदेश जे मिरज पूर्व भागातील अवघ्या साडेतीन ते पाच हजार लोकसंख्ये वस्तीचं गाव आहे, दंडोबाच्या कुशीमध्ये लपलेले हे गाव आहे आणि या गावामध्ये असा उपक्रम या मिरजपूर भाग तसेच Sangali आणि महाराष्ट्रामध्ये किंवा या राष्ट्रीय लेवलला जे वृक्षप्रेमी असतील किंवा पर्यावरणपूरक जे अनेक कार्यकर्ता संघटना असतील, एन जी ओ असतील, त्यांना हा संदेश देण्यासाठी गुंडेवाडीकरांनी अतिशय मोलाचं योगदान दिलेलं आहे सर.
अगदी बरोबर. दऱ्या क कपाऱ्यात हे वसलेलं गाव आहे आणि गावातल्या लोकांनी पर्यावरणाचा संदेश देण्यासाठी महाराष्ट्रातील नागरिकांना आणि महाराष्ट्रातील एकमेव असं हे मंडळ आणि हे गा गावातलं हे मंडळ असेल की ज्यांनी ह्या वटवृक्षाच्या सावलीत, वटवृक्षाच्या फांद्यामध्ये हे मंडळाच्या प्र गणेशाची प्रतिष्ठापना केलेली आहे. एन डी टी व्हीच्या वतीनं आपला हा उपक्रम सदैव चालत राहावा असा आम्ही तुम्हाला शुभेच्छा देतो. मी Sharad Satpute, N D T V Marathi, Sangli.